आपल्याला तर जायचं होतं भो गावात. मग काय लगेच गाडी काढली, लगेच शाहूभाऊला बसावलं आणि त्याला काय भाऊ फोन बिन धरता येतच नव्हता. शाहूभाऊचं सारखं चाललं होतं, अरे फोन पडन, अरे फोन पडन. तो हाफ चड्डीवरच होता. मी त्याला तसंच गावात घेऊन चाल मी काही गाडी थांबितच नव्हतो होतो तर लागला भाऊ मागून चिमटे बिमटे घ्यायला, मला मारायला बिरायला. शेवटी थांबवली भाऊ गाडी. मग काय त्याला दिलं उतरून, फोन बिन आपला सेट केला.
தாயாக நீ நீ சொல்லும் கதை நான் நான் கேட்கும் வர நாமாவும் மாய பர.
गाडीच्या नादात फोन बी लगेच पडला भाऊ. मग आणल्या गावातून याच्यावाल्या या वया. शाहूभाऊ तर लगेच भाऊ खुशच झाला. त्याला खुश करून आपण आलो बाहेर, तर तो इडं आंब पाडी जाता. मग काय आपल्याला बी दिला भाऊ थोडा खायला, आपण बी खाला बिला थोडा. मी आलो भाऊ त्या संग मग आंबे पाडायला. मग काय भाऊ तो आंबे इकडं पाडी जाता, आंब्याच्या झाडावर चढला बिडला होता. मग काय त्याला म्हणलं हळूहळू चढ. तो पाहू मग आता काय म्हणत होता, तुम्ही बी ऐका.
ठीक आहे, यायलाच लागतंय. एक पिशवी तोडली, अय, पोराव दुसरी तोडा.
हा तर मोजितो आंबे तवर तुम्ही लाईक सबस्क्राईब द्या.